नमस्कार, माझं नाव स्वरा पाटील आहे आणि मी साधारण एक दीड एक वर्षापूर्वी महाराष्ट्र टाइम्समध्येच एक कविता जी प्रकाशित झाली होती ती सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे येरे येरे पावसा. तर एक छोटीशी प्रस्तावना देते की माणूस हा मुळातच अतिशय व्यवहारिक प्राणी असतो. म्हणजे कोणतीही गोष्ट करताना ह्यातून आपल्याला काय मोबदला मिळेल ह्याचा विचार नेहमीच पहिला असतो. कधी विचार केलाय जर निसर्ग पण असाच वागायला लागला तर? अशाच पद्धतीने मानवाच्या स्वभाव धर्माचा आणि राजकारणाची सांगड घालणारी ही कविता आहे. सुरू करते. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पण आता कारभार राहिला नाही पहिले जैसा. लोकशाही रात्रंदिवस जागते आहे आणि देशाला आर्थिक शिस्त लागते आहे. लोकशाही रात्रंदिवस जागते आहे आणि देशाला आर्थिक शिस्त लागते आहे. कुणाला काय द्यायचं ते दे, थेंबा थेंबाचा नीट हिशोब मात्र दे. कुणाला काय द्यायचं ते दे, थेंबा थेंबाचा नीट हिशोब मात्र दे. तुला कॅश चालेल, जीपे करू की थेट अकाउंटमध्येच भरू? असं कर, तुझा अकाउंट नंबर दे, ब्रांचचं नावही पुढे जोड आणि अर्थातच I F S C code. मग करते तुला पैसे ट्रान्सफर. पण ह्यात बरेच आहेत जर आणि तर. ऑनलाईन दिले तर जी एस टी लागेल आणि इन्कम टॅक्सची झेंगटही मागे लागेल. कॅश घेशील तर मात्र बिना पावतीचं भागेल. काय म्हणालास? तुला पडण्याआधीच बरेच प्रश्न पडले, तुझे थेंब त्यामुळे ढगातच अडले. बरं झालं तुझ्या रथाला चार चाकं नाहीत आणि तुझ्या मार्गात टोल नाके नाहीत, नाहीतर ना तुला पडायला परवडलंच नसतं आणि आमचं मात्र सारंच अडलं असतं. हवामान खातं तर कोलमडलंच असतं. आधीच बिचारे अंदाजपंचे पाडे मोजतात आणि दरवर्षी नव्यानं तोंड घशी पडतात. बरं एक काम कर, ह्या फॉर्ममध्ये तुझी माहिती भर आणि एक मस्त फ्लॅश मार, तुझा चांगला फोटो देऊन जा आणि हा जाताना आठवणीनं आधार कार्ड घेऊन जा, कारण अंदमान टू केरळ आणि केरळ टू महाराष्ट्र रस्त्यात कुणीतरी नक्कीच टोकेल आणि तुझ्याकडे आधार कार्ड मागेल. तू ना फार भोळा आहेस, किती साधेपणानं वागतोस. इथे कान दे जरा, शहाणपणाच्या चार गोष्टी सांगते. तू पडू लागलास की लोक घरोघरी कांदा भजी करतात, किलोच्या किलो बेसन तेल विकलं जातं आणि लाखोंची उलाढाल होते. त्यातला एक पैसा तरी कधी कोणी दिलाय का तुला? तू पडू लागलास की भुट्टे भाजले जातात विस्तवावर, त्याला चोपडलं जातं मीठ लिंबू, ताडपत्रीखाली चार बांबू, लोक उभ्या उभ्या मका खातात, गळ्यात गळे घालून डोंगर माथी जातात. त्यांनी कधी मोजलेत का पैसे?
तू पडू लागलास की कवी लोक कविता करतात. तू पडू लागलास की कवी लोक कविता करू लागतात. पोस्ट खातं बंद झालं म्हणून फेसबुक, इंस्टाग्रामवर पोस्ट करतात. लाईक्स आणि कमेंट्सवर भाव खाऊन जातात. शब्दांच्या पावसात छान न्हावून जातात. त्यांना कधी वाटलंय का गिल्टी? की दिली कधी त्यांनी तुला रॉयल्टी? शेतकरी म्हटलं की तुला लगेच भरून येतं. शेतकरी म्हटलं की तुला लगेच भरून येतं. त्वरित कार्यवाही व्हावी असं वरून येतं. मग तू नाही पडलास म्हणून त्यांना कर्जमाफी होते. माफीची रक्कम मात्र भलत्यांच्याच खिशात जाते. भरल्या खिशातून दिल्या का त्यांनी तुला चार टिकल्या, वर बाजारात लाजाही विकल्या? तर या सगळ्याचाच नीट विचार कर आणि मगच जगात पाणी भर. जमीन ओली केल्यावर येता जाता घसरू नकोस. आणि हो, एकतीस जुलै पूर्वी फॉर्म सोळा भरायला विसरू नकोस. तुला वाटेल, साहजिकच तुला वाटेल कटकटच आहे, एवढं कशाला केलं पाहिजे? तुला साहजिकच वाटेल की कटकटच आहे, एवढं कशाला केलं पाहिजे? पण पैसे घेऊनच पडायचं तर नीट हिशोब तर ठेवायलाच पाहिजे. काही ईडी पीडित, काही बँकाधिपती. बरं का, काही ईडी पीडित तर काही बँकाधिपती तुरुंगांच्या गाजांवर हात ठेवून निराशेनं आभाळाकडे पाहताना दिसले. माझ्याकडे पाहून खिन्न हसले. म्हटलं, काय झालं श्रीमंत, कुठे गेला तुमचा ताठा? म्हटलं, काय झालं श्रीमंत, कुठे गेला तुमचा ताठा? तर ते म्हणाले, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा. म्हणून म्हटलं, कुणाला काय द्यायचं ते दे, थेंबा थेंबाचा नीट हिशोब मात्र ठेव. म्हणून म्हटलं, कुणाला काय द्यायचं ते दे, थेंबा थेंबाचा नीट हिशोब मात्र. धन्यवाद.